हॅलो सर, आता आपण आपल्या हॉटेल रेस्टॉरंट सॉफ्टवेअरमध्ये आपला पी ओ एस सिस्टीम कशी वर्क होते ती बघूया. हे आपलं मेन डॅशबोर्ड आहे हॉटेल ई आर पी सॉफ्टवेअरचा. ओके, यामध्ये तुम्हाला रेस्टॉरंटसाठी फास्ट बिलिंगसाठी आपली पी ओ एस सिस्टीम आपण देतो. ओके, पॉस सिस्टीममध्ये तुम्ही इझिली तुम्ही तुमचं बिलिंग मेंटेन करू शकता. जे वॉकिंग कस्टमर असतात त्यांना टेबल वाईजची काही गरज नसते, डायरेक्ट तुम्ही काउंटरमध्ये सेल्फ सर्व्हिसमध्ये किंवा कॅश अँड कॅरीमध्ये तुम्ही बिलिंग करू शकता. असं तुमचा हा डॅशबोर्ड येतो पीओएसचा. ओके, ऑर्डर नंबर प्रमाणे इथे सगळे तुमचे सगळे हिस्ट्री दिसते तुम्हाला, स्क्रीन दिसते. ओके, मल्टिपल ग्रुप प्रमाणे तुमचे तुम्ही मेनू मेंटेन करू शकता. इथे सगळे ग्रुप दिसत आहेत बघा. इथे फूडला क्लिक करा का तुमचे फूडचेच ऑटोमॅटिक तुमचे हे येतील, मेनू येतील. जस्ट तुम्ही माऊसने क्लिक करायचे, इथे ऑटोमॅटिक ॲड होत जातील बघा. इथे तुम्ही नको असेल तर डिलीट पण करू शकता, जो पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ओके, ऑटोमॅटिक डबल पाहिजे तर ऑटोमॅटिक इथे बघा तुमचं ऑटोमॅटिक क्वांटिटी वाढत जाते बघा सर. जो मेनू पाहिजे तो सिलेक्ट करायचा. ओके, इथे तुम्ही प्लस बटनला क्लिक करून मोड ऑफ पेमेंट प्रमाणे कार्ड आलं, ई वॉलेट आलं, जस्ट सिलेक्ट करायचं, ओके करायचं. प्रिंट पाहिजे तर प्रिंट देऊ शकता, डायरेक्ट तुमची केओटी प्रिंट होऊन येईल. ओके, याच्यामध्ये तुम्हाला बिल फॉर्मॅट छोटा मोठा जसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला सिलेक्ट करून भेटेल सर. ओके, लगेच तुम्ही सपोज तुम्हाला स्नॅक पाहिजे असेल स्नॅकमध्ये येऊ शकता. ओके, स्नॅकचेच ऑर्डर तुमचे मेनू येतील बघा. असं ग्रुप वाईज तुम्ही मल्टिपल सिंगल क्लिकवर टच स्क्रीनवर पाहिजे तर टच स्क्रीनवर पण तुम्ही हे सॉफ्टवेअर यूज करू शकता. आणि मॅन्युअली हे जे स्पेशली बनवलं आहे आपल्या ह्याच्यासाठी म्हणजे स्नॅक कॉर्नर किंवा फास्ट फूड कॉर्नर किंवा कॅफे असतात, रेस्टॉरंट असतात, त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे. इझिली तुम्ही टेबल नंबर वाईज पण याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता सर. टेबल नंबर सपोज तुम्ही टेबल नंबरला ऑर्डर टाकायची असेल तर टेबल नंबरला पण तुम्ही टाकू शकता. मेनू आहे ते तुम्ही बारकोड किंवा मॅन्युअली पण तुम्ही सर्च करू शकता आपल्या सॉफ्टवेअरमध्ये. ओके, अदरवाईज तुम्ही इथे ग्रुप दिलेले आहेत बघा, इथून तुम्ही ग्रुप प्रमाणे पण तुम्ही तुमचे मेनू आहेत ते तुम्ही ऍड करू शकता. लिकर, बार, रेस्टॉरंट सर्वांसाठी, <clears throat> कॅफेसाठी, सगळ्यासाठी आपल्याकडे हे सॉफ्टवेअर अवेलेबल आहे सर. ओके, सिंगल क्लिकवर सेव्ह करायचं, तुमचं ऑटोमॅटिक बिलिंग जनरेट होत जाईल. ओके सर, अशा प्रकारे पीओएस सिस्टीम आहे. इथेच तुम्हाला डायरेक्ट आपला डॅशबोर्ड पण भेटतो. ओके, इथे तुम्ही डॅशबोर्ड पण मेंटेन करू शकता, टेबल वाईज मेंटेन. आणि फास्ट बिलिंगसाठी, सेल्फ सर्व्हिससाठी हा तुमचा पीओएसचा पण आपल्याकडे पीओएस सोल्युशन पण पॉस सिस्टम पण आपल्या याच्यामध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये इझिली तुम्ही तुमच्या ग्रुप प्रमाणे प्रॉपर इझी आणि फास्ट बिलिंगसाठी आपले हे हा जो ऑप्शन आहे पॉस बिलिंगचा तुम्ही वापरू शकता सर. आणि हे डायरेक्ट व्हॉट्सअपला वगैरे पण सेंड करू शकता आपल्या डॅशबोर्ड वाईज तुम्ही bill. Okay sir, thank you.